गावामध्ये असलेल्या पाण्याच्या चणचणीमुळे आता तरुणांवर बायको शोधण्यासाठी वणवण करण्याची वेळ sambhajinagar जिल्ह्यात आलेली आहे. सावरखेडा पांढरी या गावातली ही समस्या नेमकी आहे तरी काय, पाहुयात या संदर्भातला Pudhari Newsचा हा स्पेशल रिपोर्ट.
Sambhajinagar जिल्ह्यातील सावरखेडा पांढरी गावात पाण्यासाठी दररोज ही जोखीम पत्करावी लागतीये. हंडाभर पाण्यासाठी दरीत उतरण्याचा हा संघर्ष गावातील महिलांच्या पाचवीला पुजलाय. पाचशे फूट दरीत उतरून झऱ्यातून कप तांब्यामधून पाणी घेत हंडा भरावा लागतो. त्यानंतर हा हंडा दरीतून वर नेण्याचा संघर्ष सुरू होतो. पाण्यासाठी जीवाची जोखीम पत्करताना याआधी अनेक अपघात सुद्धा झालेत. अपघातात कुणाचं कंबरडं मोडलं, कुणाचा पाय मोडलाय तर कुणाला कायमचं अपंगत्व आलंय. मात्र परिस्थितीत काहीही बदल झालेला नाही. लहान लहान चिमुकल्यांना शाळा सोडून दिवसभर हंडाभर पाण्यासाठी अशी जीवघेणी कसरत करावी लागतेय.
पोरं पोरं सट सट बाले निघून गेले. आता ते बायकायचे पुढे चालतं का पोरायचं? मग ते कशी लाभ किती देतील आता? आमचं म्हणणं काय आहे, तिरी झिरा आहे ना, तिरी दोन चार फुट गड्ड करायचं तिथं, मग पाणी तुंबल त्याच्यामध्ये.
आम्हाला चार वाजे चार शाळा सुटली की आम्हाला पाण्याला जावे लागतं. आम्हाला सरकारकडून एवढीच मदत हवी की आमच्या झिऱ्यावर आम्हाला हिर बनवून द्यावे.
परिस्थिती इतकी भीषण आहे की या पाण्याच्या त्रासामुळे गावातील तरुणांना लग्नासाठी मुली मिळत नाहीयेत. तिशी ओलांडून गेली तरी गावातील तरुण मंडळी अजूनही स्थळाच्या शोधात आहेत. स्थळं येतात, मात्र गावातील ही परिस्थिती बघून लग्नच जुळत नाहीयेत.
आमची टोलची परिस्थिती अशी आहे की जर कोणी पाहुणे आले की ती नुसती प्रत्यक्ष पाहून सैनिक एवढी मुलगी देणं आम्हाला फ- फार याच आहे म्हणजे अवघड की पाणी खालून आणणं तुम्हाला पिण्याकरता, आम्ही मुलगी देऊ शकत नाही, सोयरीकी होईल मूर्त्या. मग त्याकरता आमचं म्हणणं आहे मागणी की बाबा दोन चार पंचवीस तीस वर्षापासून आमची हे परिस्थिती आहे की आम्हाला हीच विनंती आहे की बा तिथं गड्ड करून थोडं आम्हाला नळदोरा आणि पाणी चांगलं प्यायला पाहिजे बाबा, बस दुसरं काहीच नको दादा.
कायमच असलेल्या दुष्काळी स्थितीमुळे गावातील तरुण रोजगारासाठी शहरांकडे गेलेत. जे गावात आहेत त्यांना भविष्य दिसत नाहीये. ज्या घरांमध्ये वृद्ध व्यक्ती उरलेले आहेत त्यांनी पाणी कसं मिळवायचं हा प्रश्न उपस्थित केलाय.
पाणी आम्हाला जात याच्यातून आणणं पडतं कडक्यातून. दोन एक पुरुष कड कडकाय तेव्हा खाली बसून बसून उतरतो आम्ही कळशी भरून, खाली बसून उतरतो कळशी भरून. घाण पाणी पिणं पडतं आम्हाला. ते पाणी बी चांगलं नाही, पाणीच नाही त्या जिऱ्यामध्ये बी पाणी राहत नाही, नम्र लागत्या. गोट गोट पाणी भरणं लागतं, प्याला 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 पाणी भरणं लागतं आम्हाला. लय दिवसापासून भरतो, लगे एक वर्षापासून तर दरीशी आम्हाला जायला पाण्याला. त्या जिऱ्याला पाणी बी राहत नाही या दिवसाचं.
आमच्या गावाच्या पाण्याची परिस्थिती गेल्या काही वर्षापासून आमचं गाव दरी खोऱ्यातून पाणी वाहत आहे. तरी शासनाला अशी आमची मागणी की जिथं आमचा मूळ गावचा झिरा आहे ना, त्या झिऱ्यामध्ये कमीत कमी पाच सहा पुरुष हिर झाली म्हणजे आमच्या गावाचा पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी संपल.
गेल्या वर्षी गावात जलजीवन मिशन अंतर्गत पाण्याची टाकी बांधली गेली. आता आठ महिने उलटले तरी पाण्याचा एक थेंबही या टाकीतून मिळालेला नाही. मार्च महिना आत्ता सुरू झालाय. पुढील तीन महिने गावासाठी पाणी हा जीवन मरणाचा प्रश्न असणार आहे. लवकरात लवकर हा पाणी प्रश्न मार्गी लागावा या अपेक्षेशिवाय गावकऱ्यांच्या हाती सध्या तरी काहीच शिल्लक नाहीये.
सावरखेडा पांढरी या गावातील रहिवाशांना जवळपास पाचशे फूट खोल दरीमधून पिण्याचं पाणी आणावं लागत आहे. या दरम्यान अनेकांना गंभीर दुखापत देखील झालेल्या आहेत. त्यामुळे तातडीने या गावातील पाण्याचा प्रश्न निकाली काढावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. कॅमेरा पर्सन अमोल वाघुलेसह मी सचिन जिरे, pudhari news, छत्रपती sambhajinagar.